नमस्कार, knowledge tehi marathitun या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 2025चा पीक विमा यात काय बदल केले आहेत 2024च्या पीक विम्याच्या योजनेच्या तुलनेत त्याबद्दल माहिती घेणार आहोत. त्याबरोबरच खूप साऱ्या शेतकऱ्यांना खूप अशा पद्धतीचे शंका, प्रश्न आहेत, आपण त्याची उत्तरे घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याबरोबरच जर 2025मध्ये आपण पीक विमा भरला तर आपल्याला किती रुपये पीक विमा मिळेल, त्याबरोबरच तो कशा पद्धतीने मिळेल याबद्दल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण आपल्या या चॅनलला म्हणजेच knowledge tehi marathitun या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती आणि अपडेट्स आपल्यापर्यंत वेळेत पोहोचत राहतील. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम 2025चा खरीप हंगामातील पीक विमा हा सर्वप्रथम 31 जुलै 2025 पर्यंत तारीख दिली होती भरण्यासाठी, परंतु त्याची आता मुदतवाढ करण्यात आलेली आहे आणि त्याची तारीख आता शेवटची तारीख पीक विमा भरण्याची 14 ऑगस्ट 2025 करण्यात आलेली आहे. 14 ऑगस्ट 2025 पर्यंत आपण पीक विमा भरू शकतो. आपण येथे बघू शकता प्रत्येक पिकासाठी हेक्टरी आता शेतकऱ्यांना किती रुपये पीक विमा भरायचा आहे. या वर्षीपासून 1 रुपयामध्ये पीक विमा योजना बंद झालेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी सोयाबीनसाठी 1160 रुपये, कपाशीसाठी म्हणजेच कापसासाठी 1710 रुपये, तुरीसाठी प्रति हेक्टरी 820 रुपये, मुगासाठी 500, उडदासाठी 500 आणि ज्वारीसाठी खरीपातल्या ज्वारीसाठी म्हणजेच हायब्रिडसाठी 580 रुपये पीक विमा भरायचा आहे असं तिथं सांगण्यात आलेलं आहे. यामध्ये आपण सर्वप्रथम 2025च्या पीक विमा योजनेतील बदल समजून घेण्यासाठी 2024 पर्यंत पीक विमा योजना कशी होती आपण क्विकली समजून घेऊया. 2024 मध्ये पीक विमा योजनेमध्ये एकूण 4 ट्रिगर होते शेतकऱ्यांना, ज्यामधून नुकसान मिळू शकत होते. त्यातील सर्वप्रथम ट्रिगर होता <clears throat> पेरणीपूर्व पीक विमा. या ट्रिगर अंतर्गत जर त्या विभागांमध्ये किंवा त्या परिसरामध्ये जर पाऊस योग्य वेळी पडला नाही तर किंवा पावसाचा खंड यामुळे किंवा पाऊस नसल्यामुळे त्या शेतकऱ्यांना संरक्षित रकमेच्या जवळपास 25% पीक विमा मिळत असे. हे कशामध्ये? पेरणीपूर्व, म्हणजे जर पाऊसच आला नाही तर 25% संरक्षित रकमेच्या शेतकऱ्यांना मिळू शकत असे. त्याच्यानंतर दुसरा होता स्थानिक आपत्ती, लोकल कॅलॅमिटी. जर काही स्थानिक आपत्ती आपल्या क्षेत्रामध्ये किंवा आपल्या शेतीच्या एरियामध्ये झाली असेल तर त्या स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या वैयक्तिक नुकसानावर आधारित हा विमा शेतकऱ्यांना मिळत असे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी विशिष्ट अशा पद्धतीची तरतूद होते. यामध्ये विमा कंपनीचे प्रतिनिधी, कृषी अधिकारी, मंडळ अधिकारी किंवा तलाठी हे आपल्या शेतामध्ये येत असेत, विशिष्ट पद्धतीचा पंचनामा करत असेल आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळत असे. यामध्ये शेतकऱ्यांना आपल्या शेताचे नुकसान झाल्यापासून पिकाचे 72 तासाच्या आतमध्ये विमा कंपनीला कळवणे बंधनकारक होते. स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा दुसरा ट्रिगर होता. त्यानंतर तिसरा ट्रिगर होता मध्य हंगामी. यामध्ये जर हंगामाच्या मध्यामध्ये जर ड्राय स्पीड आला, म्हणजेच जर शेतामध्ये ज्यावेळी शेंगा असतात, let's consider म्हणजे समजा सोयाबीन असेल, सोयाबीनच्या शेंगा असतात, त्यावेळेस बिया फुगायच्या वेळेस जर खूप दिवस पाऊसच आला नाही आणि शेतकऱ्यांनी त्याचे तसे विमा कंपनीला कळवले तर विमा कंपनीचे प्रतिनिधी शेतात येऊन पंचनामा करत असेल आणि शेतकऱ्यांना त्या पद्धतीने त्याचा पीक विमा मिळत असेल. चौथा ट्रिगर आहे पोस्ट हार्वेस्टिंग, काढणीनंतर, काढणी पश्चात. यामध्ये सोयाबीन किंवा इतर कोणत्याही पिकांच्या काढणीच्या वेळेस 14 दिवस किंवा त्या त्या पिकाच्या नुसार त्या काढणीच्या सुमारास जर पाऊस आला तर शेतकऱ्यांना त्या ट्रिगर अंतर्गत सुद्धा नुकसान भरपाई मिळत असे. हे चार ट्रिगर सोडून हे चार शेतकऱ्यांनी आमच्या शेतात नुकसान झालं आहे असे सांगायचे ट्रिगर होते. परंतु याच्या व्यतिरिक्त सुद्धा शेतकऱ्यांना उत्पन्नावर आधारित म्हणजेच यील्ड बेसिस पीक विमा सुद्धा मिळत असे. हे 2024 पर्यंतचे होते. पहिला होता सर्वप्रथम पेरणीपूर्व म्हणजे पाऊस आला नाही तर, दुसरा होता स्थानिक नैसर्गिक आपत्ती, खूपच जास्त पाऊस आला किंवा काहीतरी वादळ वारे आले यामुळे होणारे नुकसान. मध्य हंगामी जर शेंगा फुगत असताना सोयाबीनच्या विशिष्ट कंडिशनमध्ये let's consider जर पाऊस आला नाही आणि पोस्ट हार्वेस्टिंग म्हणजे शेतात सोयाबीन काढून टाकल्यानंतर जर पाऊस आला नाही आणि आपण पीक विमा कंपनीला कळवले तर आपल्याला पीक विमा मिळत असत. या व्यतिरिक्त उत्पन्नावर आधारित यील्ड बेसिसचाही मिळत असत. आता 2025चा पीक विमा आपण बघूया. यामध्ये 2024 मध्ये असलेले चारही ट्रिगर काढून टाकलेले आहेत. म्हणजे आता शेतकऱ्यांना ही संधीच उरलेली नाही की तुमच्या शेतामध्ये झालेले नुकसान तुम्ही विमा कंपनीला कळवणार. मग आता तो पीक विमा कशा पद्धतीने मिळणार आहे आणि आता फक्त पीक कापणी प्रयोगाच्या आधारे शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे आणि यामध्ये उंबरठा उत्पादन याचा समावेश केला गेलेला आहे. आता ही उंबरठा उत्पादन ही कन्सेप्ट काय आहे आपण इथं बघूया. धाराशिव जिल्ह्यामध्ये उंबरठा उत्पादन शासन स्तरावर 3 क्विंटल आहे, परंतु येथे शेतकऱ्यांना एकरी 7 ते 8 क्विंटल सोयाबीन होत असते. उंबरठा उत्पादन यामध्ये ही उणीव भासून येते की शेतकऱ्यांना एकरी 3 क्विंटल सोयाबीन होणार असेल तर त्याचा केलेला खर्चही निघणार नाही. म्हणजे शेतकऱ्यांनी जर 3 क्विंटल शासन म्हणत असेल की या जिल्ह्यामध्ये 3 क्विंटल सोयाबीन होत आहे तर शेतकऱ्यांनी केलेल्या उत्पादनाचा खर्च सुद्धा निघत नसेल. म्हणजेच शासनाची आकडेवारीमध्ये सगळी गोलमाल आहे. ही आकडेवारी सुधारित केली पाहिजे, शासन यंत्रणा सशक्त केलेली पाहिजे तरच शेतकऱ्यांना यामध्ये मिळू शकतो. तर सध्या धाराशिव जिल्ह्याचे उदाहरण जर आपण घेतले तर 3 क्विंटल उंबरठा उत्पादन आहे. नॉर्मली शेतकऱ्यांना तिथं 7 ते 8 क्विंटल सोयाबीन होत असते, तर शेतकऱ्यांना पीक विमा मिळणारच नाही ना अशा कंडिशनमध्ये. तर तेच इथं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे या पॉईंटमध्ये. तर शेतकऱ्यांना जर 3 क्विंटल होणार असेल तर त्यात दुसरा मुद्दा आहे त्यांचा केलेला खर्चही निघत नाही. तर मग ही आकडेवारी 100% बदलायची गरज आहे किंवा ही कंडिशनच बदलायची गरज आहे की जी की उंबरठा उत्पादन आहे. त्यामुळे 100% या अटीमध्ये किंवा या उंबरठा उत्पादन या घटकांमध्ये बदल होण्याची गरज आहे. परंतु उंबरठा उत्पादन असेल तर एकरी 3 क्विंटलपेक्षा कमी होत आहे pik vima त्यामुळे शेतकऱ्यांना मिळणारच नाहीये. आता आपण एक धाराशिव जिल्ह्याचा मागच्या 3-4 वर्षांचा उंबरठा उत्पादनानुसार किती शेतकऱ्यांना pik vima मिळाला आहे एक डेटा मी गॅदर केलेला आहे, मिळवलेला आहे, त्याच्या आधारे आपण माहिती बघूया. हा धाराशिव जिल्ह्याचा डेटा आहे. खरीप 2020, खरीप 2021, 2022, 2023 अशा पद्धतीचा डेटा आहे. 2020 मध्ये 0.46% लोकांना फक्त उंबरठा उत्पादन या घटकानुसार pik vima मिळू शकला असता, म्हणजे 205 जणातून एका माणसाला. अगोदरच शेतकऱ्यांना pik vima मिळत असताना हा खूप अत्यल्प प्रमाणात, म्हणजेच कुठं 2000, 5000, 10,000, 4000, 1500 अशा प्रमाणात रुपयांमध्ये pik vima मिळत असतो. त्यातून ही जर उंबरठा उत्पादन पद्धत लावली तर 2020 साली फक्त 205 जणातून एकाला मिळाला असता. त्याप्रमाणेच खरीप 2021 मध्ये 0.52% म्हणजेच 198 जणातून एकाला pik vima मिळाला असता. खरीप 2022 मध्ये 0.05% म्हणजे 2000 जणातून एकाला, म्हणजे 2 गावातून एका शेतकऱ्याला कदाचित pik vima मिळाला असता. खरीप 2023 0.26% म्हणजे 398 शेतकऱ्यातून एका शेतकऱ्याला pik vima मिळाला असता. तर त्यामध्ये शेतकऱ्यांचे अजून तर हा तर आक्षेप आहेच आहे की उंबरठा उत्पादन पद्धती काढून टाकली पाहिजे किंवा त्याच्यामध्ये 100% बदल होणे अपेक्षित आहे. त्याच्यानंतर इतर आक्षेप काय आहेत? सर्वप्रथम सरकारने 1 रुपयांमध्ये pik vima योजना सुरू करायला नको पाहिजे होती आणि आता ती सुरू केली आहे तर परत ती बंद करायला नको पाहिजे होती, कारण शेतकऱ्यांकडे आता पैसेच नाहीत. शेतकऱ्यांना वाटलं सरकार आता आम्हाला 1 रुपयामध्ये देईल, पण अचानकपणे बदल झालाय. शेतकऱ्यांकडे आता त्यांची योजना खर्च पीक पेरणीसाठी सुद्धा पैसे नव्हते, तर त्यांनी पीक विम्यासाठी कुठून पैसे आणणार? त्यामुळे ती योजना सर्वप्रथम 1 रुपयामध्ये द्यायला नको पाहिजे होती, दिली आहे तर ती बंद करायला नको पाहिजे होती. आणि त्याच्यानंतर एखादी योजना ज्यावेळेस सुधारणा केली जाते, ही pik vima योजना सुधारणा आहे असं सरकार सांगत आहे, त्यामुळे जर एखादी योजना सुधारणा केली जाते तर त्यावेळेस त्या योजनेत सुधारणा करताना जनतेच्या हितासाठी सुधारणा केल्या जातात, परंतु या pik vima योजनेमध्ये केलेल्या सुधारणा ह्यातून जनतेला काहीही फायदा होणार नाही, उलट शेतकऱ्यांना पैसे भरायला लागतात आणि योजनेमध्ये केलेल्या सुधारणेमुळे शेतकरी अशा परिस्थितीमध्ये सापडले आहेत की त्यांना pik vima भरण्यासाठी सुद्धा पैसे नाहीत. दुसरा मुद्दा आहे, यामध्ये फक्त आणि फक्त pik vima कंपनीचा फायदा होण्याची शक्यता आहे, कारण आपण इथं बघितलं आहे की किती टक्के शेतकऱ्यांना pik vima मिळणार आहे, हा सखोल डेटा आहे. त्यामुळे सरकार स्तरावरून यामध्ये बदल घडवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. 100% लोकप्रतिनिधी शेतकऱ्यांनी नेहमी यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. शेतकरी आणि लोकप्रतिनिधी यांच्याकडून झालेल्या चळवळीतूनच सरकारकडे बदल होण्याची अपेक्षा असते, नाहीतर कोणीही काहीही बदल करून देऊ शकत नसतं. तिसरी गोष्ट, याबरोबरच बऱ्याच वेळेस अशी परिस्थिती येते की एकाच गावात किंवा एकाच मंडळामध्ये एका ठिकाणी सर्व काही ठीक असते, परंतु त्याच म्हणजे एकाच गावामध्ये एक गाव आहे समजा, त्याच्यातल्या अर्ध्या भागामध्ये सगळं ठीक आहे, परंतु आता बघा त्याच गावामध्ये किंवा त्या मंडळातील दुसऱ्या भागामध्ये खूप जास्त प्रमाणात नैसर्गिक आपत्ती जसे की पाऊस वगैरे पडलेला असतो, तर उंबरठा उत्पादन पद्धतीमध्ये दुसऱ्या भागात झालेलं नुकसान गृहीत धरता येत नाही व त्या शेतकऱ्यांचे नुकसान होण्याची दाट शक्यता असते. म्हणजे एक गाव आहे, त्यातील अर्ध्या गावावरती पाऊस काहीच नाही, व्यवस्थित आहे आणि अर्ध्या गावामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस पडला आहे, नैसर्गिक आपत्ती आली आहे. तर ह्या शेतकऱ्यांना 100% जास्त प्रमाणामध्ये पीक विमा नैसर्गिकरित्या त्यांना कायदेशीररित्या त्यांच्या हक्कानुसार त्यांना जास्त पीक विमा मिळणं अपेक्षित आहे. परंतु या उंबरठा उत्पादन पद्धतीमुळे त्यांना क्लेम करण्याचीही मुभा नाही आणि त्यांना ते उत्पादनही मिळणार नाही, नुकसानही मिळणार नाही. त्यामुळे असे बरेच मुद्दे आहेत मित्रांनो. मी या व्हिडिओमध्ये
मला माझ्या अभ्यासानुसार, माझ्या ॲनालिसिसनुसार पीक विम्यामधील
झालेले बदल सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या काही शंका असतील तर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, त्याचा आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो. हा व्हिडिओ लाईक करा, भरपूर साऱ्या अशा शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा, ज्यातून एक जनचळवळ चालू होईल आणि सरकारला
हे नियम बदलण्यास भाग पाडावे लागतील. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.